हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर बघू शकता, दारामध्ये छान कलरफुल अशी रांगोळी मी काढलेली आहे. म्हणजे सणावारा दिवशी थोडंसं स्पेशल असलं ना छान वाटतं. तरी पण रिमझिम पाऊस सुरूच आहे. आता किती वेळ रांगोळी राहते काय माहिती, पण रांगोळी काढल्यास छान कलरफुल छान वाटतं. म्हणजे थोडंसं स्पेशल वाटतं. दररोजचं आपलं रेग्युलरचं जे असतं ते थोडंसं म्हणजे असतं. कधी रांगोळी मी कलरफुल काढते, कधी कधी साधीच असते, पावसामुळे होत असतं. पण आज आहे खूप मोठा सण आपल्यासाठी, तर खूप मोठा आहे. म्हणजे आजचा वार मंगळवार आहे, तारीख आहे 29 जुलै आणि आज आहे नागपंचमी. तर सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी नागपंचमी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. विचार केला की दररोजची व्हिडिओ माझे मागं पुढं होतात, पण सणाचा व्हिडिओ आजच्या आजच यावा. खूप प्रयत्न केला आणि खूप घाई गडबड झाली माझी आज, कारण तुम्हाला व्हिडिओ पाठवायचा होता मला. व्हिडिओ थोडासा लेट येईल, म्हणजे अगोदर एक व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे आणि ज्या दिवशी माझे दोन व्हिडिओ येतात त्या दिवशी तुम्हाला खूप छान वाटतं आणि तुम्ही म्हणत असता, पण वेळेची कमी त्यामुळे होत नाही आहे. पण आज मात्र नागपंचमीचा व्हिडिओ आजच्या आजच तुम्हाला पोहोचणार आहे. थोडासा लेट झाला, म्हणजे होईलच थोडासा लेट, कारण ही सगळी घरची कामं आवरणं, सणावारा दिवशी एक्स्ट्राची कामं होऊनच जातात. त्यामध्ये व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, व्हॉइस ओव्हर देणं आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवणं, त्यामध्ये थोडासा मला लेट होणारच आहे. तर आज दूध दोन बाटलीत आलेलं आहे. म्हणजे 1च लिटर दूध घेतो आम्ही, पण त्या भैयाकडे म्हणजे बॉटली नसेल त्यामुळे दोन बाटली दिलेलं आहे. तर अगोदर मी दूध गरम करायला ठेवलं आणि चणाडाळ शिजत ठेवलेली आहे पुरणासाठी. म्हणजे 1 ते 1.5 ग्लास मी चणाडाळ घेतलेली आहे. डाळ धुवून घेतली आणि डाळीच्या डबल पाणी टाकलं, शिजत ठेवलेलं आहे. जोपर्यंत की डाळ शिजते तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. आणि हो, सगळ्यांची पोटपूजा झालेली आहे. म्हणजे तुम्ही तुम्ही विचार करसाल की ते दररोज तर लवकर स्वयंपाक करते, कारण लवकर जेवण करतात सगळे घरी. तर हो, बरोबर आहे. अगोदर सगळ्यांना मी नाश्ता करून दिलेला आहे आणि मगच मी या कामाला लागलेले आहे. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत आता. तर इकडे डाळ शिजत आहे तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. आणि आज नागपूजन पण होतं. म्हणजे सगळीकडे थोडीशी पद्धत वेगवेगळी असू शकते. आता मी काय करते, घरच्या घरीच नागोबा काढते आणि जे मुरमुरे असतात, म्हणजे कसले मुरमुरे, आज ज्वारीचे लाह्या जे आहेत ना त्या आज म्हणजे ते नैवेद्य चालतो आज, दूध आणि ते लाह्या. मग नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक बनल्यानंतर ते नैवेद्य दाखवायचं असतं. तर इकडे देवपूजा मी कशा पद्धतीने केलेली, देवांना उचलून मी किचन काउंटरवर ठेवलं, स्नान घातलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलं, देवपाट्यावर विराजमान केलं, फुलं घेऊन आलेले आहे. काही फुलं मार्केटून आणलेली आहेत, बेलपत्रही आता दररोज आणत आहे दिनेश. म्हणजे काल सोमवार होता, काल तर आणलेलंच होतं 108 बेलपत्र मी महादेवांना वाहिलेलं आहे. कालची पूजा वगैरे कशी झाली तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकर येईल. पण हा व्हिडिओ पाठवायचा एकच रिझन आहे, म्हणजे आजच्या आज सणाचा व्हिडिओ जे आहे ना ते तुम्हाला यावा म्हणून मी आज घाईगडबडीने हा व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे. तर इकडं रोजची देवपूजा झालेली आहे. बेलपत्र, फुलं आणि जे मार्केटून झेंडूची फुलं आणलेली ना, खूप मोठी आहे ती फुलं, त्यामुळे खालीच ठेवलेली आहे. म्हणजे ही फुलं अशी असतात ना की देवाच्या डोक्यावर तर बसतच नाही आहेत, खूप मोठी मोठी असतात आणि जड पण असतात, त्यामुळे फक्त मी खाली पायरीवरती ठेवलेली आहे.
तर देवपूजा झाली, धूप लावलेली आहे, दीप प्रज्वलित केला आणि तुळशीपूजन, उंबरापूजन झालेलं आहे. म्हणजे पूजा कंप्लीट झालेली आहे. आता मी इकडं नागपूजन करत आहे. तिकडे भिंतीवरती मी नाग काढलेले आहेत गंधाने अशा पद्धतीनं. म्हणजे वर्षाला अशा पद्धतीनेच आम्ही पूजन करत असतो. आणि आपण भिंतीवरती काढायचं नसलं ना, एखादी आपण पेपर घेऊ शकता, जे प्लेन पेपर, त्यावरती काढून आपण पूजन करू शकतो. तिकडं अशा पद्धतीने 5 नागदेवता मी काढलेले आहेत. हळदी कुंकू लावून पूजन केलेलं आहे, वस्त्रमाळ वाहिलेली आहे आणि महादेवाची पिंडी नंदी भगवान ठेवलेला आहे, त्यांचंही मी पूजन करून घेतलेलं आहे. फुलं वाहिलेले आहेत, आरतीचे ताट इकडं तयार करून घेतलेलं आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे. आणि जे लाह्या आहेत ज्वारीच्या, ह्याच आज नागोबाला नैवेद्य म्हणून दाखवलं जातं. म्हणजे अगोदर गावाकडे आम्ही ना मारुतीच्या मंदिरामध्ये नागोबाची जी आहे ना मूर्ती बनवून ठेवतात, म्हणजे चिखलाची बनवतात. तर तिथं सकाळी सकाळी सगळेजण जातात दूध आणि लाह्या घेऊन आणि नारळ पण ओवाळायचं असतं. पण आता इथं कुठे काय काही माहिती नाही आहे मला, त्यामुळे मी घरच्या घरीच करत असते. इथं आल्यापासनं असं अशा पद्धतीने मी करत असते. गावाकडे पण घरी पण आम्ही नागोबा काढायचं आणि मारुतीच्या मंदिरात पण जायचो. गावाकडे थोडंसं वेगळंच असतं आणि इथलं थोडंसं वेगळंच असतं. खूप फरक आहे गावाकडं आणि इथल्यामध्ये. म्हणजे असे काही सण आले ना गावाकडची खूप आठवण येते. तर इकडं नागोबाचं पूजन मी केलेलं आहे, आरती करून घेतलेली आहे. म्हणजे 9, 9:15 वाजेपर्यंत माझं पूजन कंप्लीट झालेलं आहे. आता स्वयंपाक करून घेऊ. अगोदर मी इकडे चहा बनवत ठेवलेला आहे. म्हणजे दूध आज थोडंसं लवकरच आलेलं आहे. दूध गरम झालं, चहा आत्ता बनलेला आहे. म्हणजे मी विचार केला की पूजा झाल्यानंतर निवांत चहा घेऊया, तर चहा घेतला मी. आणि आता तोपर्यंत इकडे डाळ पण शिजलेली आहे. तर मी काय केलं, कट काढण्यासाठी इकडं या डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे. म्हणजे पाण्याला उकळी आली की पाणी पूर्णपणे वितळून काढायचं आहे. आमटीसाठी या कटाची आमटी खूप छान बनते. तोपर्यंत मी इकडं गूळ काढून घेते. तर गूळ मी खिसून घेत आहे. म्हणजे मला वाटतं थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालेलंच आहे. मी काही दिवस बाहेर ठेवलेलं होतं हे गूळ, तर पावसामुळे असं झालं असेल. तर अगोदर मी गूळ खिसून घेत आहे. म्हणजे इतका गूळ काही घेणार नाही, यामधला फक्त अर्ध्यातला अर्धा म्हणजे पाव किलो गूळ मी इकडं घेतलेला आहे. थोडीशी साखर पण मी टाकणार आहे. फक्त गूळ किंवा फक्त साखरच मी टाकत नाही, दोन्ही मिक्स टाकते. खूप छान पुरण बनतं. तर इकडं या पाण्यालाही छान असं उकळी आलेली आहे. तरी पूर्ण कट मी काढून घेतलेला आहे, ताट लावून काढून घ्यायचं आहे. आणि थोडंफार जे राहिलेलं आहे तर थोडा वेळ मी गॅसवरती ठेवते, म्हणजे जे एक्स्ट्राचं आहे सगळं आटून जाईल. मग नंतर गूळ आणि साखर टाकणार आहे, कारण आपण अगोदरच टाकलं तर काय होतं ते खूप खूप पातळ होतं पुरण. म्हणून थोडा वेळ मी ठेवलेलं आहे. असं जे एक्स्ट्राचं पाणी होतं सगळं ते जळून गेलेलं आहे. आता टाकूया यामध्ये गूळ आणि साखर, थोडीशी विलायची पावडर, चवीपुरतं मीठ, म्हणजे चुटकीभर मीठ टाकायचं आहे. पुरणाला चव छान येते. आणि हळदी पावडर पण टाकू शकता, म्हणजे पुरणाला कलर खूप छान येतो. पण मी हळदी पावडर वगैरे टाकलेलं नाही आहे, कारण घरची बनलेली डाळ आहे, छान पिवळाच रंग आहे याचा, त्यामुळे काही टाकलेलं नाही आहे. तर सगळ्या वस्तू टाकल्या, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जसं साखर आणि गूळ मेल्ट झालं की पुरण थोडंसं पातळ होतं. तर काही नाही, कमी गॅसवरती आपल्याला एक सलग चमचा फिरवत हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट होतो या पुरणाला अशा पद्धतीने शिजवल्यानंतर. आणि जोपर्यंत की पुरण शिजत आहे इकडे माझं लक्ष आहे आणि संग संग मी इकडं खोबरंही वाटून घेणार आहे आमटीसाठी, म्हणजे आमटी बनवून घेऊ, भरडा बनणार आहे, भात सगळं बनायचं आहे. तर इकडं एक वाटी खोबरं जे आहे म्हणजे एक खोबरा जो येतो ना तो मी छोटे छोटे तुकडे करून घेतले, पण यावेळी लाईट गेलेली आहे. जोपर्यंत की लाईट येते तोपर्यंत मी बाकीची सगळी कामं आवरून घेते. म्हणजे आज विचार करण्यासारखं काही नाही, जसं करत गेलं तसं कामं निघत जातात. कारण एकतर सणवार, सकाळी अशीच घाईगडबड, पूर्ण घरचं झाडणं पुसणं, सगळी क्लिनिंगची कामं मॉर्निंगला लवकर मी उठून केलेली आहे. त्यानंतर अंगणाची साफसफाई झाली, रांगोळी काढून झालं, यांच्यासाठी चहा वगैरे बनवून दिला, ते गॅरेजला गेले. मग नंतर लगेच मी नाश्ता बनवला. इतकी धावपळ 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 आज झालेली आहे. म्हणजे दररोजचं तर असतंच, पण सणावारा दिवशी उलट डबल कामं असतात, म्हणजे एक्स्ट्राची कामं होतात. तिकडे मी अगोदर गव्हाचं पीठ चाळून घेतलं, थोडंसं मीठ टाकून मी कणिक मळून ठेवलेलं आहे. आणि इकडं संग संग मी किचनही पुसून घेतली, म्हणजे थोडंसं पीठ पीठ होतच होतं जेव्हा आपण गव्हाचं पीठ चाळतो, उडतं पीठ खूप सारं. आणि इकडं बघू शकता पुरणही बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. तर आणखीन कमी गॅसवरती आणखीन थोडा वेळ मी शिजवून घेणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने कमी गॅसवरती आपण शिजवत राहिलो ना, खरंच पुरणाला टेस्ट खूप छान येतो आणि एकदम छान टेस्टी पुरणपोळी म्हणून तयार होते. तर इकडं आता मी बनवत आहे भरडा आणि जे खोबरं मी चिरून ठेवले ते पण मिक्सरला बारीक वाटायचं आहे. लाईट नव्हती, आता लाईट आलेली आहे. म्हणजे आज सकाळपासून लाईट ये जा ये जा ये जा ये जरा चालूच आहे तिच्या. जसं लाईट आली तसं मी लाईटची कामं करून घेते. तर रात्री थोड्याशा शेंगा फोडून ठेवलेल्या होत्या, जी भाजलेल्या होत्या, म्हणजे शेंगा भाजून ठेवलेल्या ते नम पडत आहेत पावसामुळे आणि नंतर ते खावंसं वाटत नाही आहे. मग ते उरलेल्या थोड्या थोड्या शेंगा मी एका प्लेटात काढून ठेवलेल्या होत्या आणि ते रात्री मी सोललेलं होतं, ते शेंगा सगळ्या फोडलेल्या होत्या आणि तेच वाटण करून मी ठेवलेले, म्हणजे भाजल्या तरी टाकता येईल, असंच ठेवल्या ठेवल्या ते वेस्टच होणार होतं. तर इकडे शेंगदाण्याचं ते वाटणही केलं, डब्यात भरून ठेवलं. आणि भरड्यासाठी मी इकडं अर्धी वाटी चणा डाळ वाटून घेतलेली आहे मिक्सरला, म्हणजे एकदम बारीक असं वाटायचं नाही आहे, मोठं मोठं जसं रवाळ रवाळ म्हणतो ना तशा पद्धतीने वाटून घेतलं. आणि खोबरंही मी वाटून घेतलेले, पण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं व्यवस्थित वाटलं जात नव्हतं म्हणून मोठं घेतलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आहे. म्हणजे इतकं काय मी आता आमटीसाठी टाकणार नाही आहे, त्यामधलं फक्त अर्धं टाकणार आहे, बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे नंतर कधी आपण काही अशी भाजी बनवली त्यामध्ये टाकता येईल. तर इथं आता मी पाणी ठेवले गरम होण्यासाठी, तिकडे ठेवलेलं आहे मी चिंच, म्हणजे आमटीसाठी चिंच पाण्यात टाकून एक उकळी काढून घेतलेले आहे. आणि इकडं भरडा शिजवण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे. तर जोपर्यंत या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत भरडा मळून घेऊ. तर हे जे मिक्सरला आपण रवाळ रवाळ वाटलेलं भरडा आहे यामध्ये मी लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडीशी कोथिंबीर आणि एक 4-5 पाकळ्या लसूण वाटून टाकलेला आहे. आणखीन या भरड्यामध्ये आपण लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची पेस्ट टाकलेला खूप छान टेस्टी बनतं, म्हणजे फ्लेवर छान येतो. पण आता हिरवी मिरची वाटणं म्हणजे भाजणं वाटणं त्यामध्ये वेळ भरपूर लागणार होता म्हणून मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली, मळून घेतला आणि याचे मुटके करून उकळत्या पाण्यात टाकलेले आहेत. जोपर्यंत की भरडा शिजतो तोपर्यंत मी इकडं पुरण पुरणपात्रातून काढून घेते. म्हणजे संग संग केल्याने सगळी कामं होऊन जातात, म्हणजे फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक माझा झालेला होता. म्हणजे पूजा केली म्हणजे बार बार आपण तिकडं इकडं म्हणजे दोन दोन कामं होत नाहीत एकाच वेळेला, एक एक काम करून घ्यायचं. जसं दररोजही बघत असता स्वयंपाक झाल्यानंतर मी पूजा करत असते, पण आज काय झालं, अगोदर नाश्ता करून दिला आणि मला अगोदर देवपूजा करायची, नागपूजन करायचं, मग नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा. म्हणजे एकाच वेळेला आपण दोन दोन कामं केली ना पळपळी जास्त होते आपली आणि एकही काम व्यवस्थित होत नाही, म्हणून एक काम हातात घेतलं तेच पूर्ण करायचं.
तशाच पद्धतीने मी केलेलं आहे. आणि इकडे बघू शकता पुरणही पुरणपात्रातनं काढून घेतलेलं आहे आणि झाकून साईडला ठेवलं. आणि जे डाळीतलं कट काढलेलं होतं ते मी एका पातेल्यात काढून ठेवलेलं आहे. चिंचेचं इकडे जे म्हणजे पाणी जे गरम केलेलं चिंचेचं ते पण काढून घेतलेलं आहे. आणि हे जे पुरणपात्र वगैरे आम्ही धुवून घेतलेलं पाणी जे असतं ना ते आपल्याला आमटीत टाकायचं आहे, तेच मी इकडं गरम करायला ठेवलेलं आहे. भरडाही उकळलेला आहे तोपर्यंत काढून घेतला, ताटलीमध्ये छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत. आणि हे पण हातानं फोडून फोडणी टाकलं तरी पण चालतं, नाहीतरी मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं म्हणजे छान एकजीव होतं. तर इकडं भरडाही झालेला आहे, फक्त तडका द्यायचा राहिलेला आहे. अगोदर मी आमटी बनवून घेते, म्हणजे जे हे पसारा दिसत आहे ना ते आता आमटीचाच आहे. आमटी एक वेळा बनवली की मग सगळे डबे डुबे जे आहेत ना आपल्याला जागेवर ठेवता येतं. तर कशा पद्धतीनं बनवत आहे, इकडं पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला आणि लसूण टाकलेलं आहे वाटलेलं आणि खोबरं टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. जेव्हा खोबरं टाकू त्यावेळी गॅस कमी ठेवायचा, म्हणजे सुकं खोबरं खूप लवकर जळायला लागतं. नंतर टाकले सुके मसाले, हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेतले, थोडंसं पाणी टाकून मी हे मसाले छान भाजून घेतले, कारण आपण असंच भाजले तर करपू शकतात, मग थोडंसं पाणी टाकून मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. नंतर मी कोथिंबीर टाकली आणि जे इकडं कट ठेवलेलं होतं डाळीतलं ते टाकलं. नंतर चिंचेचं पाणी टाकलेलं आहे आणि छान मी मिक्स करून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. एकदम मस्त अशी झणझणीत आमटी बनून तयार झालेली आहे. म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये सगळ्यात स्पेशल असते ते आमटी. तिकडं आमटी एकदम मस्त बनलेली आहे. नंतर वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आमटीला एक उकळी यायचा वेट करूया. एक उकळी आलेली आहे, साईडला उचलून ठेवलं. तोपर्यंत भरडाई मी मिक्सरला काढून घेतलेला आहे. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये घेतलं 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा चिरून घेतलेला आहे एक मी. कांदा टाकून परतून घेऊया. म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये भरडा हा बनवला जातो. तुम्ही भाजी बनवा न बनवा, भजे पापडं तळा न तळा, पण भरडा हा बनला जातो. असं म्हणतात की पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये भरडा जर नसला तर तो स्वयंपाक सुना मानला जातो. म्हणजे गावाकडे अशी म्हण आहे, अगोदर आजी वगैरे असंच म्हणायचे, म्हणून भरडा हा बनवला जातो. तर इकडं कांदा परतून घेतला, नंतर मी कोथिंबीर टाकली आणि हा जो मिक्स केलेला भरडा होता ते टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. तर मस्त असा भरडा आणि आमटी बनलेली आहे. आणि असं म्हणलं जातं नागपंचमीच्या दिवशी काही तळत नाहीत, असं म्हणजे काहीतरी मान्यता आहे ती, म्हणजे काही रूल्स आहेत की आज काही तळत नाही आहेत. आणि नागोबाला जे नैवेद्य दाखवायचं आहे ते पण आपल्याला भाजून करायचं नाही, म्हणजे पुरणपोळी आपण सेकून करतो ना, सेकलेलं नैवेद्य दाखवायचं नाही आहे, आपल्याला ते उकडून घेऊन दाखवायचं आहे. तर मी कानोलेच करणार आहे नागोबाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तिकडं जोपर्यंत की आमटी भरडा बनलेला आहे आता तोपर्यंत मी इकडे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि इकडं पाणी टाकलं, मीठ टाकलं, भात बनत ठेवलेला आहे. जोपर्यंत की आता भात बनत आहे तोपर्यंत मी बनवून घेते कानोले. भांडे खूप सारे झालेले आहेत, तर अगोदर हा पसारा उचलते आणि भांडे सगळे एकत्र जमा करून ठेवते. मी आता काय क्लीन करणार आहे, अगोदर मी कानोले बनवून घेणार आहे आणि मगच भांडे क्लीन करायला घेते. तर इकडं किचन काउंट मी एक वेळा पुसून घेतलं, म्हणजे 3-4 वेळा तरी पुसलेलं आहे, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक बनत असताना पसारा होतोच होतो. संग संग ठेवून द्यायचं जागेवर, म्हणजे जास्त पसारा होणार नाही आहे. तिकडे घेतलेले आहे मी एक मोठी कढई, या कढईमध्ये घेतलं 2 तांबे पाणी पाण्याला उकळी येऊ देऊया, वरी झाकलेलं आहे. जोपर्यंत की पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी इकडं कणिंगी छान अशी मळून घेतलेली आहे. म्हणजे पुरणपोळीसाठी कणिक कशी असली पाहिजे, छान नरम असली पाहिजे. म्हणजे यामध्ये पाणी ओतायचं नाही आपल्याला, थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला या कणिक म्हणजे याच्यामध्ये ॲब्झॉर्ब करायचं आहे. म्हणजे छान अशी मऊ कणिक बनली पाहिजे, जसं की पुरणपोळीला पाहिजे तशा पद्धतीनं. तर इकडे बघू शकता छान अशी कणिक मी मळून घेतलेली आहे. आता बनवून घेऊया कानोले. तर फक्त 5 कानोले मी बनवत आहे, मला तितकं व्यवस्थित येत नाही आहे. म्हणजे काही ताई कमेंट पण करतील असं कानोलं कोण करतं, म्हणजे आई तीन बनवत असताना मी बघत होते, पण आई खूप छान असे कानोले बनवायचे आणि बघितल्यानंतर वाटते खूप सोपं आहे, पण जेव्हा स्वतः बनवतो तेव्हा कळतं ते किती अवघड आहे. तर पण इतकं काही हे नाही आहे, टफ नाही आहे, बनलेलं आहे, पण थोडंसं इग्नोर करा. तर इकडं कानोले मी 5 बनवले, छोटे मोठे झाले, सगळे एक साईजचे झालेले नाही आहेत. तर इकडं चाळणी ठेवलेली आहे, म्हणजे उकळत्या पाण्यावरती मी चाळणी ठेवलेली आहे आणि वरती मी झाकलेलं आहे, म्हणजे छान वापरले जातात. तर बघू शकता एकदम परफेक्ट हे कानोले बनलेले आहे. तर एका प्लेटात काढून घेतलं. आता मी पुरणपोळी बनवून घेते आणि काही भांडे झालेले तर विचार केला की अगोदर भांडे घासून घ्यावे. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असताना पूर्ण स्वयंपाक झाला की एक वेळा सगळे भांडे जितके आहेत तितके क्लीन करायचे, कारण खूप जास्त होऊन जातात ते. मग नंतर पुरणपोळ्या करायच्या, म्हणजे नंतर जास्त भांडे होत नाहीत आणि जे जेवण वगैरे करायला येतात त्यांना जेवायला वाढण्यासाठी भांडे आपल्याकडे राहतील, नाहीतर खूप सारे जमा होतात तिथं. तर सगळे भांडे मी घासून घेतलेले आहेत, किचन स्वच्छ करून घेतलेले आहे. आता एक वेळा बनत आहे इकडे चहा. चहासाठी तुमचे कमेंट येतात, हसता पण तुम्ही किती वेळा चहा घेते, तर होत आहे नो, एनर्जीची गरज असते अधूनमधून मला, त्यामुळे चहा बनत असतो. जेवण काही होत नाही पण चहा हा बनतच असतो. सणावारा दिवशी तर खूपच जास्त, कारण जेवायला तर भेटत नाही आपल्याला, देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं असतं सगळ्यांचं, म्हणजे जे मोठे आहेत त्यांचं, म्हणजे बाबा वगैरे त्यांचं जेवण झाल्याशिवाय जेवायला ठीकही वाटत नाही, म्हणून चहा हे बनत असतो. तर चहा घेतला मी आणि आता पुरणपोळ्या बनवत आहे. अगोदर मी नैवेद्य बनवत आहे गाईसाठी आणि देवासाठी तर पुरणपोळ्याच बनणार आहेत. तर नैवेद्य बनवला आणि इकडं पुरणपोळी बनवत आहे. माझी पुरणपोळी कशी असते, भरलेली असते, पुरण जास्त असतं, कणी मी कमी घेते आणि छान अशी भरलेली पुरणपोळी मी बनवत असते. तर इकडं पुरणपोळी बनलेली बघू शकता, छान फुललेली आहे. थोडं थोडंसं तेल लावून मी आलटपलट करत पुरणपोळी सेकून घेतली. आणि आज पॅन घेतलेला नाही मी, लोखंडी तवा जी दररोज भाकरीला घेते त्याच तव्यावरती मी पुरणपोळ्या बनवत आहे, एकदम परफेक्ट बनत आहेत. तर अशाच पद्धतीने मी 3-4 पुरणपोळ्या बनवल्या, जास्त नाही बनवलेल्या आहेत, कारण दिनेश घरी आहे तो जेवण करेल आणि यांना यायला लेट होणार आहे, तर ते आल्यानंतरच मी बाकीच्या पुरणपोळ्या बनवणार आहे. आणि आज बाबा पण आलेले होते माझे, म्हणजे अगोदर मला काही माहिती नव्हतं यायचं. मी जसं तुम्हाला म्हणत असते की बाबांचं इथं काहीतरी काम राहतं त्याच्यासाठी येतात आणि मग अचानकच येतात, अगोदर माहितीही नसतं की ते येणार आहेत, म्हणजे अचानकच आलेले होते आज पण. मग आल्यानंतरच मी गरम गरम पुरणपोळ्या बनवून त्यांना जेवायला वाढलेलं होतं. तिकडे फक्त 4 पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या, बघू शकता छान अशा फुलून तयार आहेत. तर पुरणपोळी बनलेली आहे. आता अगोदर मी नैवेद्य काढून घेते, म्हणजे नैवेद्यामध्ये आता पुरणपोळी, भात, भरडा, आमटी हे सगळं बनलेले आहे. मी कानोले पण बनवलेले आहेत, म्हणजे नागोबाला हे जे शेकलेल्या पुरणपोळ्या आहेत किंवा नैवेद्य आहे ते दाखवलं जात नाही. आणि आजच्या दिवशी तळलेलं पण काही बनत नाही, जसं भजे, पापड हे ते काहीही बनवलं जात नाही. तर हीच आहे आजची नैवेद्य थाळी, गरमागरम पुरणपोळी, भात, आमटी, भरडा, कानोले, दूध, तूप. तर देवाला अगोदर नैवेद्य दाखवलेला आहे. तोपर्यंत बाबा पण आलेले आहेत, दिनेश पण जेवण करायला बसलेला आहे. तर दोघांना मी जेवायला वाढलेले आहे. परत इकडं गरमागरम पुरणपोळ्या बनत आहेत. यांना पण फोन लावलेला होता, तर थोड्या वेळात हे पण येतील, मग त्यांच्यासोबतच मी पण जेवण करणार आहे. म्हणजे दररोज वेगळं, सणावारा दिवशी सगळ्यांचं जेवण झाल्यानंतरच मी जेवण करत असते. तिकडं बाबांचं आणि दिनेशचं जेवण होत आहे. मी बसलेली निवांत, कपडे वगैरे मशीनला लावलेले आहेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.